प्रियंका आज आयुर्वेदामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. सोबतच व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, जेणेकरून मी जी काही आयुर्वेदिकची माहिती देत आहे बऱ्याचशा लोकांना याचा फायदा देखील होईल. चला तर मग आज आपण बघणार आहोत केसासंबंधित आजार जर झाले तर त्याच्यावरती शिककाईचा कसा वापर करायचा. तर शिककाई ही प्राचीन काळापासून आपण बघत आलेलो आहोत की जास्तीत जास्त केसांना याचा खूप फायदा होतो. केस दाट होण्यासाठी आणि केसांमधला कोंडा जाण्यासाठी किंवा जास्त केसांमध्ये खाजवत असेल, फोड येत असतील, कुठलेही केसांच्या संबंधित आजार जर होत असतील तर सर्व काही आजारांवरती एकमेव औषध म्हणजे शिककाई आहे. तर केसांमध्ये कोंडा जर झाला असेल तर त्यावरचा पहिला उपाय आपण बघूयात शिककाईचा कसा वापर करायचा. वडाच्या पारंब्या घ्यायच्या आहेत तुम्हाला, तीन ते चार वडाच्या पारंब्या घेऊन चार ते पाच शिककाईच्या शेंगा रात्री भिजू घालायच्या आहेत पाण्यामध्ये आणि दुसऱ्या दिवशी हे उकळायचं आहे. याला मिक्सरमध्ये बारीक वाटून याची पेस्ट बनवायची आहे आणि पूर्ण तुमच्या केसांच्या स्काल्पला अप्लाय करायचं आहे. दीड ते दोन तासानंतर हे साध्या पाण्याने धुवायचं आहे. कुठलाही शॅम्पू यूज करायचा नाहीये, कुठलेही केमिकलयुक्त शॅम्पू यूज करू नका. हा उपाय खूपच चांगला उपाय आहे केसांमधील dandruff कमी करण्याचा. वडाच्या पारंब्या खूपच उपयुक्त असतात केसांसाठी. केस जर वाढत नसेल कोणाची, हेअर ग्रोथ जर व्यवस्थित होत नसेल तर तुम्ही आवळा पावडर घ्यायचा आहे किंवा ताजे आवळे मिळेल तर अतिशय उत्तम. आवळा पावडर घेऊन त्याला शिककाईच्या शेंगामध्ये रात्री भिजवायचा आहे. दोन ते तीन चमचा आवळा पावडर टाकायचा आहे. याची देखील तुम्हाला पेस्ट करायची आहे आणि पेस्ट करून तुम्ही तुमच्या स्काल्पला लावू शकता. याच्याने देखील तुमची हेअर ग्रोथ होण्यास मदत होते. जर केस जर तुम्हाला स्मूथ पाहिजे असतील तर तुम्ही कोरफडीचा ज्यूस घेऊ शकता. कोरफडीच्या ज्यूसमध्ये शिककाईच्या भिजवलेल्या शेंगाची पेस्ट तुम्हाला मिक्स करायची आहे आणि कोरफडीचा ज्यूस शेंगांमध्ये भिजवायचा नाहीये. ताजा ज्यूस घेऊन त्याच्यामध्ये शेंगांची शिककाईच्या शेंगांची पेस्ट मिक्स करायची आहे आणि पूर्ण केसांच्या मुळाशी पूर्ण केसांना अप्लाय करायचं आहे. एक दोन तास तरी याला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही साध्या पाण्याने याला धुवू शकता. तर कुठलेही आयुर्वेदिक उपचार जर तुम्ही करत असाल तर त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. असं नाही की दोन दिवस केले, तीन दिवस केले, काहीच रिझल्ट नाही भेटला. पाच ते सहा महिने तरी तुम्हाला आयुर्वेदाच्या ट्रीटमेंटला द्यावे लागणार आहेत. कुठलेही आयुर्वेदिक ट्रीटमेंट असू द्या, लवकर याचे रिझल्ट कधीच तुम्हाला मिळणार नाहीयेत. त्याच्यामुळे कन्सिस्टन्सी ठेवा, हळूहळू याचे रिझल्ट मिळत जातील. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ रहा, आनंदित रहा.